सांगली जिल्ह्यातील 2 नंबरचा मध्यम प्रकल्प असणाऱ्या बसापवाडी मध्यम प्रकल्पासाठी या राज्याचे मुख्यमंत्री, गावगाड्याचे रक्षणकर्ते आणि ग्रामीण महाराष्ट्राचे भाग्यविधाते, उपेक्षित, वंचित, प्रतारित, पीडित, विस्थापितांचे कैवारी आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याचबरोबर या राज्याचे विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा RR Patil, जतचे विकासपुत्र आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळचे नेते संदीपबाबा गिड्डे पाटील या सर्वांच्या प्रयत्नातून 11 कोटी 91 लाख इतका भरघोस निधी या तलावाच्या डाव्या आणि उजव्या कॅनेलच्या दुरुस्तीसाठी, तलावाच्या इतर बाबींसाठी मंजूर झाला. त्याबद्दल मी प्रथमतः या सर्वांचा इथला स्थानिक शेतकरी म्हणून, या गावचा लोकप्रतिनिधी म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो. या तलावाची निर्मिती 1980 साली पूर्ण झाली. हा तलाव शेतकऱ्यांना 1980 सालापासून पाण्याची पुरवठा करत होता, पण मधल्या कालखंडामध्ये दुष्काळाचं सावट निर्माण झाल्यानंतर 5-10 वर्ष हा तलाव कोरडा पडला होता. यानंतर इथले लोकप्रतिनिधी स्वर्गीय RR Patil यांच्याकडे सुद्धा इथल्या भागातील शेतकरी सातत्याने ह्या तलावाच्या दुरुस्तीची, डागडुजीची मागणी करत होती, पण त्या मागणीला मूर्त स्वरूप आता त्यावेळेला मिळालं नाही. आज ह्या मागणीला मूर्त स्वरूप राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्याचबरोबर या तलावाचं कार्यक्षेत्र 4 ते 5 गावात आहे. या तलावातून जत तालुक्यातील अंकली असेल, डोरली असेल आणि डफळापूर असेल या गावांना पिण्यासाठी पाणी पुरवठा होतो. बसापवाडी असेल, मोगमवाडी असेल, इरळी असेल या गाव कवठेमहांकाळ तालुक्यातील गावांना पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना याच तलावातून आहेत. त्यामुळे हा तलाव म्हणजे इथल्या विकासाची जलवाहिनीच आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या तलावाच्या दुरुस्तीनंतर या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट पाणी पोच होईल. त्यामुळे एक खूप मोठं वरदान मिळणार आहे आणि शेतकऱ्यांची जी गैरसोय होणार होती ती आता पूर्णपणे थांबणार आहे. या तलावाच्या खालचं लाभक्षेत्र जवळजवळ 1077 हेक्टर इतकं प्रचंड लाभक्षेत्र या तलावाच्या कार्यक्षेत्रात येतं. डावा कॅनल जवळजवळ 8 किलोमीटर आणि उजवा कॅनल 6 किलोमीटर आहे. यामुळे या भागातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. त्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून या तलावाला हा भरघोस निधी मिळवून देण्यासाठी ज्यांनी सर्वांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं ज्ञात अज्ञातांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.